नमस्कार, मी श्रुती मुंगीकर आणि माझ्यासोबत आहेत माझे सहकारी राहुल शेळके. letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून letsupp marathi तुमच्यासाठी एक नवीन उपक्रम घेऊन आले आहे. यामध्ये आपण दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा घेत असतो. चला तर मग वळूया आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडींकडे. यातील पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे पावसासंदर्भातील. या संदर्भात माझे सहकारी राहुल सविस्तर सांगतील.
अरबी समुद्रात मोसमी पावसाला पोषक स्थिती. अरबी समुद्रात मोसमी पावसाला पोषक स्थिती निर्माण झाल्याने गुरुवारपासून कोकण आणि विदर्भातील काही भागात पावसाने जोर धरला आहे. येत्या दहा जुलैपासून राज्यात सर्वदूर पाऊस जोर धरू शकतो असे तज्ज्ञांनी मत व्यक्त केले आहे. तसेच या पावसामुळे दुबार पेरणीचे संकट दूर होऊ शकते असे तज्ज्ञांचे मत आहे. यापुढील बातमी आहे प्रीतम मुंडे यांच्या संदर्भातील. श्रुती तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती देईल.
केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर खासदार प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. या संदर्भात आणखी चर्चेला बळ मिळत आहे ते म्हणजे त्यांनी कोणत्याही मंत्रिमंडळातील न नवनिर्वाचित मंत्र्यांचं अभिनंदन केलं नसल्याचं ट्विट देखील ते केलं नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या चर्चेला आणखी बळ मिळालं आहे. मात्र यावर स्पष्टीकरण देताना भाजपकडून प्रवीण दरेकर यांना प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की जरी पंकजा मुंडे किंवा प्रीतम मुंडे यांनी अभिनंदनपर ट्विट केलं नसेल तरी देखील त्यांनी नाराजी देखील व्यक्त केलेली नाही. त्यामुळे या संदर्भात आपण पंकजा मुंडे किंवा प्रीतम मुंडे नाराज नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे एस टी संदर्भातील. या संदर्भात राहुल सविस्तर सांगतील.
एस टी महामंडळाने सर्व बसमध्ये व्ही टी एस प्रणाली बसवण्याचा निर्णय घेतला आहे. एस टी नेमकं कुठे आहे, ती कुठे थांबली याबद्दल सविस्तर माहिती मिळावी यासाठी एस टी महामंडळाने एस टी बसमध्ये व्ही टी एस प्रणाली बसवण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रणालीची सुरुवात मुंबई येथून होणार असून मुंबईतील काही गाड्यांमध्ये ही प्रणाली बसवण्यात आली आहे. तसेच पा मुंबईतील पाच आगारावरती हा डिस्प्ले बोर्ड ठेवण्यात आला असून याचा फायदा प्रवाशांना नक्कीच होईल असे मत व्यक्त केले जात आहे. यापुढील बातमी आहे आईने नाकारलेल्या बाळासंदर्भातील. सव याबद्दल सविस्तर श्रुती तुम्हाला माहिती देईल.
गेल्या दोन वर्षापूर्वी एका निष्ठुर मातेने आपल्या अनैतिक संबंधातून झालेल्या बाळाला फेकून दिले होते. यामध्ये धुळे जिल्हा रुग्णालयाच्या वतीने या बाळाला दत्तक घेण्यात आलं होतं. याचा उपचार करण्यात आला होता. मात्र त्यानंतर या बाळाची प्रकृती सुधारली होती. तरी देखील बाळाच्या हृदयाला छिद्र असल्याचं समजल्यानंतर या बाळाला एखाद्या पालकाने दत्तक घेण्याची गरज होती, जेणेकरून त्याच्यावर उपचार केले जातील. मात्र धुळे येथील गणपती हार्ट केअर सेंटरच्या डॉक्टर प्रांजल यांनी या रोगाचं निदान केल्यानंतर या बाळाला दत्तक घेणारे पालक मिळत नव्हते. राज्यातच काय देशात देखील या बाळाला पालक मिळत नव्हते. यावर युरोपातील एका युरोपियन विदेशी सिंगल मदरने या बाळाला दत्तक घेऊन या बाळाचं पालकत्व स्वीकारलं आहे. कायदेशीररित्या ही दत्तक प्रक्रिया पार पाडल्यानंतर या बाळाला आई मिळाली आहे. त्यामुळे या घटनेने या बाळाच्या घटनेसंदर्भात काहीसा दिलासा देखील मिळाला आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे ऑलिम्पिक संदर्भातील. या संदर्भात राहुल सविस्तर सांगतील.
ऑलिम्पिकवर आणीबाणीचे सावट. जपानची राजधानी टोकियो येथे ऑलिम्पिक तेवीस जुलैपासून सुरुवात होणार होती, पण या यावरती कोरोनाचे मोठे सावट आले आहे. जपानमध्ये कोरोनाची संख्या वाढत असल्याने ज जपान सरकार तसेच ऑलिम्पिक स्पर्धेच्या आयोजकांवरती अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे पुढील दोन आठवडे जपानमध्ये आणीबाणी लागू करण्यात आली असून ऑलिम्पिक ऑलिम्पिकबाबत अडचणी निर्माण झाल्या आहेत. धन्यवाद.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा. यासारख्या आणखी महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी फॉलो करत रहा letsupp मराठीला. धन्यवाद.